नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा गोष्टीबद्दल जी खूप सोपी आहे पण आपल्या शरीराला प्रचंड फायदा करून देते आणि ती म्हणजे सकाळी उठल्यावर कोमट पाणी पिणे. चला तर बघूया असे कोणते 7 फायदे आहेत जे तुम्हाला रोज फायदाच देतात. पहिला फायदा, पचनशक्ती सुधारते. सकाळी कोमट पाणी पिल्यानं पोटातील अन्न सहज पचतं, पचन संस्थेतील टॉक्सिन्स बाहेर पडतात आणि एकंदर पचनशक्ती सुधारते. ज्यांना वारंवार ॲसिडिटी किंवा गॅसचा त्रास होतो त्यांच्यासाठी हे विशेष फायद्याचे आहे. दुसरा फायदा, बद्धकोष्ठतेपासून आराम. कोमट पाणी आतड्यांची हालचाल वाढवतं आणि मल मऊ करण्यास मदत होते. त्यामुळे दिवसाची सुरुवात हलकी फुलकी होते. तिसरा फायदा, वजन कमी करण्यास मदत होते. वजन कमी करायचं असेल तर कोमट पाणी तुमचा मोठा साथीदार आहे. हे शरीराचं मोठा मेटाबॉलिझम वाढवतं, ज्यामुळे कॅलरीज जलद जळतात. लिंबू घालून प्यालात तर फायदा आणखी वाढतो. चौथा फायदा, शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकते. आपल्या शरीरात दिवसेंदिवस टॉक्सिन जमा होतात. कोमट पाणी पिल्यानं शरीर नैसर्गिकरित्या डिटॉक्स होतं, त्वचा उजळ दिसते आणि एक प्रकारची फ्रेशनेस येते. पाचवा फायदा, रक्तप्रवाह सुधारतो. गरम पाणी शरीरातील ब्लड सर्क्युलेशन म्हणजेच रक्तप्रवाह सुधारण्यास मदत करतं. यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते आणि मसल्स रिलॅक्स होतात. सहावा फायदा, घसा आणि सर्दीमध्ये आराम. कोमट पाणी घशातील खवखव, थंडी, सर्दी यामध्ये पटकन आराम देतं. घशातील कफ सैल होतो आणि श्वास घेणं सोपं होतं. सातवा फायदा, त्वचेला ग्लो वाढतो. शरीर शुद्ध झाल्यावर त्याचा थेट परिणाम त्वचेवर दिसतो. कोमट पाणी त्वचेतील रक्तप्रवाह सुधारते आणि नॅचरल ग्लो वाढवतो. पिंपल्स आणि त्वचेचे इतर त्रास कमी होऊ शकतात. तर मित्रांनो, हे होते रोज सकाळी कोमट पाणी पिण्याचे 7 जबरदस्त फायदे. ही सवय अतिशय सोपी आहे पण शरीराला खूप मोठा फायदा करून देते. तुम्हीही आजपासून सुरुवात करा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. धन्यवाद.